Amravati शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती अनेक मुद्द्यांवरून प्रकाश झोतात आहे. या ठिकाणी अनेक प्रश्न चव्हाट्यावर आले आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात आता पुन्हा प्रश्न निर्माण झाला आहे. गेल्या शनिवारी येथील पार्किंगमध्ये असलेल्या बोलेरो वाहनच अज्ञात चोरट्याने चोरी केल्याची घटना घडली. साहूबाग येथील रहिवासी 40 वर्षीय पंकज माणिकलाल साहू हे वाहन चालक आहेत. त्यांची चारचाकी MH 27 X 5981 Bolero वाहन खरेदी केले. ते स्वतः वाहन चालवून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचा माल आणतात. गेल्या शनिवारी त्यांनी आपले बोलेरो चारचाकी वाहन पार्किंगमध्ये लावून काही कामानिमित्त गेले होते. याचवेळी अज्ञात चोरट्याने तोंडाला दुपट्टा बांधून प्रवेश केला. बोलेरो वाहन चालवून बाहेर वाहनाने पळ काढला. वाहन चोरीचा सर्व प्रकार येथील परिसरात लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. चोरी गेलेल्या बोलेरो वाहनाची किंमत 2,75,000 रुपये असून यात आता पंकज साहूंवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यांनी तत्काळ गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून अज्ञात चोरट्यांविरुद्ध तक्रार केली. मात्र 5 दिवस उलटून सुद्धा चोरट्यांचा अद्याप कुठलाच सुगावा लागला नाही. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.